अबब मोडनिंबमध्ये रस्त्याचे काम पूर्ण न करताच बिल उचलण्याचा प्रयत्न. सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील वॉर्ड क्रमांक सहा मध्ये नुकतीच काही रस्त्यांची कामे शासनाचे नियम धाब्यावर बसवून पूर्ण केलेली आहेत आणि महत्त्वाची बाब म्हणजे रस्त्याच्या साईडपट्ट्या न भरताच ठेकेदाराला बिल उचलण्याची घाई झालेली दिसते. वॉर्ड क्रमांक सहा मधील अमोल शिंदे घर ते बाळासाहेब पवार रस्ता, किरण खडके घर ते अल्ताफ शेख व नवनाथ शेंडगे घर ते सुकुमार मुळीक तालीम रस्ता व राकेश गिड्डे घर ते संभाजीनगर नवरात्र मंडळ मंदिरापर्यंतचा रस्ता या रस्त्यांच्या साईडपट्ट्या न भरताच ठेकेदारा ठेकेदाराला बिले उचलण्याची घाई झालेली दिसून येत आहे. साईडपट्ट्या न भरताच एम बी तपासून बिले काढण्याची घाई झालेली दिसून येत असून वरील सर्व रस्त्यांची कामे करताना नागरिकांकडून, पत्रकारांकडून इस्टिमेट, वर्क ऑर्डर कित्येक वेळा मागितली गेली, परंतु वर्क ऑर्डर दिली गेली नाही. आमच्या प्रतिनिधींना, सरपंचांना चार ते पाच वेळा वर्क ऑर्डर मागितली गेली, परंतु त्यांनी दिली नाही. ज्यांनी रस्त्यांचे काम केले त्यांनाही वर्क ऑर्डर मागितली गेली, परंतु त्यांनीही दिली नाही. कुर्डुवाडी पंचायत समितीचे बारंगुळे रावसाहेब यांनाही फोन करून वर्क ऑर्डर मागण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांनीही दिली नाही. उलट बारंगुळे रावसाहेबांनी ग्रामपंचायतीला वर्क ऑर्डर मागा असे सांगितले. ग्रामपंचायत पंचायत समितीवर ढकलत आहे. पंचायत समितीने ती वर्क ऑर्डर ठेकेदाराकडे आहे असे सांगितले. वर्क ऑर्डर कुणीच दिली नाही व कामही इस्टिमेटप्रमाणे केलेले नाही. इस्टिमेटप्रमाणे काम न करता व साईड पट्ट्या न भरताच एम बी तपासून बिले काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू असून हा सर्व सावळा गोंधळ मोडनिंबकर पाहत आहेत. ते नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला धडा शिकवतील. या सर्व कामाची जबाबदारी पंचायत समितीच्या इंजिनियरची असते. साईड पट्ट्या भरल्या गेल्यात की नाही हे सुद्धा इंजिनियरने खात्री करून एम बी तपासायची असते. इंजिनियर असलेले बारंगुळे रावसाहेब मात्र गुपचूप येऊन एम बी तपासून बिले काढण्यासाठी ठेकेदाराला मदतच करीत आहेत. रस्त्याचे काम कसेही हो, आपली ठरलेली टक्केवारी आपल्याला मिळाली बास झाले, असं त्यांच्या वागण्यातून सध्या तरी दिसून येत आहे. V B P न्यूजसाठी कार्यकारी संपादक सतीश निंबाळकर, मोडनिंब.